नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. 28 डिसेंबर 1937 एका पारशी कुटुंबात जन्माला आलेले उद्योगपती, आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचे नाव लौकिक करणारे padmvibhushan, सामाजिक बांधिलकी जपणारे मूर्तिमंत, निस्सीम देशभक्त श्री ratan tata यांचा जन्मदिवस. चेम्पियन स्कूल मुंबई येथून प्राथमिक शिक्षण, मग आर्किटेक्टसाठी अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठामध्ये दाखल झाले. 1959 मध्ये कॉर्नेल विद्यापीठातील शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी 1975 मध्ये हॉर्वर्ड विद्यापीठातून मॅनेजमेंटची पदवीही मिळवली.
1962 मध्ये त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात टाटा स्टील विभागातून केली, जिथे त्यांनी ब्ल्यू कॉलरच्या कर्मचाऱ्यांसह भट्टीमध्ये काम केले. टाटा समूहाच्या परंपरेनुसार 1970 पर्यंत त्यांनी टाटा समूहातील बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केले.
1971 मध्ये त्यांच्याकडे टाटा समूहातील नेल्को या कंपनीची धुरा सोपवण्यात आली. रेडिओ आणि टेलिव्हिजनचे उत्पादन करणारी ही कंपनी 3 वर्षांमध्ये स्वतःच्या पायावर उभी करण्यात ratan tata यांना यश मिळाले. संपूर्ण बाजारपेठेतील नेल्कोचा हिस्सा 2% वरून 20% झाला.
1991 मध्ये JRD यांनी स्वतःच्या उद्योग समूहांची सर्व सूत्रे रतन टाटांकडे सोपवून निवृत्ती पत्करली आणि मग सुरू झाली ती यशाची मालिका. नवे विक्रम जे अजूनही सुरूच आहेत. टाटा इंडिगो आणि नॅनोची निर्मिती, त्यानंतर जगभरातील नामांकित कंपनी विकत घेतल्या.
Jaguar, Land Rover, Bentley, Dio commercial vehicle, Course group. सचोटी, गुणवत्ता, आपल्या मूल्यांशी तडजोड नाही. म्हणजेच ratan tata यांना लोकनिर्धार चॅनलतर्फे टाटा उद्योग समूहाचे अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती padmvibhushan ratan ji tata यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.